मी अकोलकर रंगनाथ वसंत, मुक्काम पोस्ट karanji, तालुका pathardi, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे जवळजवळ 5 वर्षाची बाग आहे आज NMK golden. तर या बागेसाठी मला जे मार्गदर्शक भेटले होते तर ते आमचे रवींद्र कंठाळी सर. तर त्यांच्यामुळं गेल्या वर्षी त्यांची आमची भेट झाल्यापासून तुम्हाला सांगतो पहा, भेट झाल्यानंतर आमच्या त्या सीताफळाच्या बागेत येऊन मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर चालू वर्षी आम्ही सुरुवातीपासूनच त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्याचं कारण असं, छाटणीपासून का घेतलं तर सुरुवातीपासून घेतल्यामुळं पुढच्या अडचणी आपल्याला आल्या नाहीत आणि त्याच्यामुळं आपण बेसल डोस जो भरला तर तो अर्गस्ट्रॉंग आणि बोन स्ट्रॉंग घेतला आपण बेसल डोस भरताना. आणि त्याच्यानंतर पुढं पहा, ज्यावेळेस साईजचा काळ असतो एक 2 महिन्याच्या किंवा 3 महिन्याच्या आसपास, तर त्यावेळेस आपल्याला PP freelancer घेतलं होतं आपण आणि के फ्रिलान्सर. तर त्याच्यामुळं काय झालं हे पहा, आता हा जो माल आहे याची चकाकी पहा तुम्ही, ही चकाकी आणि त्याची साईज आपण जे म्हणतो आता ह्या सध्या ह्या फळाची साईज आहे आपली पहा जवळजवळ 850 ते 875 ग्रॅम साईज आहे आपल्या फळाची. आणि हे जर आपलं फक्त एक विजय ॲग्रो कंपनीचे आपल्याला जे मार्गदर्शक होते आणि विजय ॲग्रोचे कंपनीचे आपण खतं वापरले आणि त्याच्यामुळं आपल्याला इतका भरघोस फायदा झाला. आता याच्यानंतर ह्या फळानंतर मी तुम्हाला आपल्या झाडाचे फळं दाखवतो. हे बघा, आता ही जी साईज आहे, ही जी लाग, आणि साधारणतः सुरुवातीच्या काळात बाकीच्यांचे सेटिंग न होता आपल्या बागाची सेटिंग का झाली तर त्याच्यामुळं आपण एक खतं वापरले. आणि आता तुम्हाला एक कॅनोपी दाखवतो मी बागेची. बघा कॅनोपी पहा, आता दुसऱ्यांच्या बागात सध्या पानं पिवळे झालेले आहेत, पण आपल्या बागेची कॅनोपी पहा, कॅनोपी सध्या एक नंबर आणि ती टिकून राहणं हे फार महत्त्वाचं असतं शेतकऱ्यासाठी.